नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या एकशे बत्तीसव्या जयंती महोत्सव निमित्त श्री संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर, नांदखेडा रोड, परभणी या ठिकाणी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या मूर्तीवर महाअभिषेक महा व महापूजा आणि प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ व गुणवंत विद्यार्थी खेळाडूंचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री परभणी माननीय नामदार सो मेघना दीदी साकोरे बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोदजी वाकोडकर, भाजपा परभणी जिल्हाध्यक्ष गारी ग्रामीण सुरेशराव भुमरे, भाजपा जिल्हाध्यक्ष महानगर परभणी शिवाजीराव भरोसे, महंत गोविंदजी गिरी महाराज, मल्लिकार्जुन महादेव मंदिर रामपुरी बुजुर्ग, महान तपस्वी महंत मोनानंदजी दहिवाळ महाराज, गोविंददादा आंबिलवादे, मधुकरराव मेढ, दिनेश डहाळे, सचिन सेठ आंबिलवादे, संतोष शहाणे, आयोजक जयंत चंद्रकांत तुकारामजी डहाळे हे होते. इंजिनियर रमेश शहाणे, सुमित गवते, सो अंबिका अनिल डहाळे, इंजिनियर रमेशराव शहाणे, दीपक बोकन, एकनाथ घोडके, गुरुप्रसाद टाक, दीपक टाक, नाना मेढ, सूर्यकांत डहाळे, अनिल डहाळे, विलास कटके, अनिल पोद्दार, रामूशेठ शहाणे, एम ए टाक, विलास शहाणे, मनोज डहाळे. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमासाठी सर्व सोनार समाज बंधू भगिनी, सराफ कर्मचारी, कारागीर यांची मोठ्या प्रमाणात या सोहळ्यात उपस्थिती होती.
संत शिरोमणी महाराज नाव असो किंवा पंढरपूर कॅरिडॉरमध्ये महाराजांचा उल्लेख व्हावा, या ठिकाणी मी दीदींना विनंती करतो, कृपया. धन्यवाद भाऊ.
Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
या ठिकाणी मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, ज्यांची आपण खूप आतुरतेने वाट पाहत आहोत आणि ज्यांच्या विचारांना आपल्याला या ठिकाणी ग्रहण करायचं आहे, अशा मेघनादिदी साकोरे यांना विनंती करतो की
श्री संत नरहरी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ज्यांचे वडील अच्युत महाराज आणि आई सावित्रीबाई, नरहरी महाराज यांचा जन्म पंढरपूर नगरीमध्ये झाला. त्यांचं पूर्ण जे जीवनकाळ आहे हा पंढरपूरमध्ये झालेला आहे. आपण दरवर्षी नरहरी महाराजांचा हरिहर साक्षात्कार दिन सोहळा हा पंढरपूरमध्ये साजरा करीत असतो.
नरेंद्र नरहरी महाराज हे राष्ट्रीय संत आहेत आणि आपण जे नरहरी महाराजांविषयी काही शासनाकडे आपल्या मागण्या आहेत अनेक दिवसापासून की जे ज्या नरहरी महाराजांचं पंढरपूरमध्ये पूर्ण वास्तव्य होतं, त्याची कर्मभूमी, जन्मभूमी आणि सर्वच नरहरी महाराजांचे जे हे पंढरपूरमध्ये झालेली आहे, पण नरहरी महाराजांचा कुठलं कुठेही उल्लेख नरहरी महाराजांचा होत नाही. तर आमची अशी शासनाकडे मागणी आहे की नरहरी महाराजांची जयंती ही शासन स्तरावर व्हायला व्हायला पाहिजे आणि त्या दिवशी नरहरी महाराजांच्या जयंतीनिमित्त शासनाने सुट्टी जाहीर करावी. तसेच श्री संत श्री नरहरी महाराज यांचा आर्थिक विकास महामंडळची स्थापना शासनाने केलेली आहे, त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी अशी आमची समाजाच्या वतीने मागणी आहे. तसेच नरहरी महाराजांचा जो हिंदीमध्ये ते पाठ्यपुस्तकात नरहरी सुनार हा पाठ्यपुस्तकात धडा होता, तो कालांतराने वगळण्यात आलेला, तो धडा पुन्हा पाठ्यपुस्तकात घेण्यात यावा, पाठ्यपुस्तकात घेण्यात यावा व नरहरी महाराजांचे जे काव्य आहे, जे जे अभंग आहेत ते पुन्हा पाठ्यपुस्तक घेण्यात यावे. तसेच जे निजामाबाद पंढरपूर रेल्वे जे आहे त्या रेल्वेला संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे नाव देण्यात यावे. अशा नरहरी महाराजांच्या आमच्या जे मागण्या शासन दरबारी आहेत आणि तसेच सोनार समाज त्याला याच्यामध्ये प्रतिनिधित्व देण्यात यावे ही सुद्धा आमची मागणी आहे. असं आम्ही आता निवेदन मेघनाताई यांना दिलेलं आहे. आणि आता आम्ही लवकरच सोनार समाजाचं महाधिवेशन आम्ही घेण्यात घेण्यात येणार, जे राष्ट्रीय स्तरीय महाधिवेशन होणार आहे, तर यासाठी आम्ही मेघनाताईला विनंती करतो की हा कार्यक्रम आपला जे महासमूह हे अधिवेशन होणार आहे राज्यस्तरीय, त्यासाठी आपण मुख्यमंत्री यांच्या उपस्थित हा कार्यक्रम पार पडणार आहोत. तर मेघनाताईला आमची विनंती आहे की आपण ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला मुख्यमंत्र्याचा वेळ तर घेऊनच द्यावं, पण ह्या कार्यक्रमासाठी आपण ह्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून ही जबाबदारी आपण पार पाडावी अशी आमची समाजातून आपल्याला विनंती आहे. आणि नरहरी महाराजाचे ज्या आमच्या मागण्या आहेत शासनाकडे आणि तसंच आता जे पंढरपूर कॉरिडॉरचा कार्यक्रम सुरू आहे तर त्याच्यामध्ये पंढरपूरमध्ये जसे तुकाराम भवन आहे तसेच संत नरहरी महाराजांचं सुद्धा भवन व्हावे आणि हरिहर साक्षात्कार दिन सोहळा जो आहे जे विठ्ठलानं पांडुरंगाने नरहरी महाराजांना जे जन्म दिला, आपले दर्शन दिलं होतं, तो दिवस आम्ही सोनार समाज आम्ही हरिहर साक्षात्कार दिन म्हणून साजरा करतो. तो दिवस आपण जसे आषाढी कार्तिकीला शासनाचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जशी पूजा करतात त्याच स्तरावर ते श्रावण महिन्यातील जी पुत्रदा एकादशी येते तो दिन हरिहर साक्षात्कार दिन सोहळा म्हणून आम्ही पंढर पंढरपूरला सोनार समाज साजरा करत असतो. त्या तिथे शासनाच्या कडून त्या पूजा पूजा होण्यात करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. एवढं बोलून मी आपलं प्रास्ताविक संपवतो, कारण दिदीला पुढचा कार्यक्रम आहे, बरंच काही बोलायचं होतं पण या प्रास्ताविक मी तेवढं कमी करतो आणि माझा प्रास्ताविकाला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या आठशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय महान तपस्वी महंत मोहनानंदजी दहिवाल महाराज, या ठिकाणी उपस्थित आदरणीय गोविंद गोविंदगिरीजी महाराज, आदरणीय गोविंददादा अंबिलवादे, आदरणीय मधुकरराव मेढ, आदरणीय दिनेश डहाळेजी, आदरणीय सचिन सेठ अंबिलवादेजी, आदरणीय संतोष शहाणेजी आणि ह्या सोनार समाज संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत डहाळेजी, रमेशराव शहाणेजी, अंबिकाताई डहाळे, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे महानगरचे अध्यक्ष शिवाजीराव भरोसे, महा भारतीय जनता पार्टीचे ग्रामीणचे अध्यक्ष सुरेशजी भुमरे, डॉक्टर केदार खटिंगजी, मोहन कुलकर्णीजी, प्रमोद वाकोडकरजी, कमल किशोर अग्रवालजी, ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष रो रोहित राऊतजी, जमलेले सर्व माझे सहकारी, जमलेले सर्व गुरुजन आणि मोठ्या संख्येने जमलेले सर्व समाज बांधव बंधू भगिनींनो, खरं तर आज जयंतीच्या शुभेच्छा देताना मला आनंदही होतो की ज्या मागण्या या ठिकाणी आपल्या अध्यक्ष चंद्रकांत डहाळेजींनी मांडल्या, ह्या सरकारमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करताना मला अभिमान वाटतो की या राज्यामध्ये पहिल्यांदा प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम कुणी केलं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. आणि म्हणूनच आपल्या समाजासाठी सुद्धा जे आर्थिक महामंडळ बनवलं, प्रत्येक वेगवेगळ्या समाजासाठी आर्थिक महामंडळ बनवले, हे केवळ या ठिकाणी दूरदृष्टी असलेले आणि प्रत्येकाच्यासाठी विचार करणारं नेतृत्व आपल्या राज्याला लाभलं म्हणून झालेलं आहे. डहाळे साहेब, तुम्ही सांगितलं महामंडळ स्थापन झाले पण आर्थिक तरतूद करण्यात यावी, या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने होतील आणि त्या सरकारचा हिस्सा म्हणून मी देखील त्यासाठी जातीने लक्ष घालत पाठपुरावा करेन. आपण अनेक मागण्या इथं माझ्यासमोर मांडलेल्या आहेत की इतर मागासवर्गा वर्गात आपल्या सोनार जातीचा विशेष प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावं. त्याचबरोबर महाराष्ट्र व देश पातळीवर सोनार समाजाची लोकसंख्या विचारात घेता सोनार समाजाला सत्तेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं. पण आपल्यासारखे मंडळी असतात त्यांना काय आरक्षण असो नसो, आपण आपलं नेतृत्व, आपण आपलं प्रतिनिधित्व जिथे जिथं संधी मिळेल तिथे तिथं लढून त्या ठिकाणी ते पदावरती बसण्यासारखं गुण कौशल्य प्रत्येक आपल्या समाजाच्या लीडरशिप क्वालिटी असलेल्या लोकांमध्ये आहे. तरी सुद्धा ह्या गोष्टीसाठी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेन. संत शिरोमणी नरहरी महाराज जयंतीच्या निमित्ताने शासकीय सुट्टी जाहीर करावी. त्याचबरोबर पंढरपूरला या ठिकाणी पंढरपूरमध्ये मोठं एक कॉरिडॉर तयार होतोय. पंढरपूर तीर्थक्षेत्राचा विकास करण्याचं जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलेलं आहे आणि मी आपल्याला आजच्या या जयंतीच्या निमित्ताने विश्वास देते की संत शिरोमणी महाराजांच्या आपल्या नरहरी महाराजांच्या नावाने त्या ठिकाणी भवन चांगलं उभं राहील यासाठी मी विश्वास देते आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय यासाठी होकार देतील. परत जी आपली रेल्वे इथं सुरू केलेली आहे, लवकरच मी रेल्वे केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे आणि आपल्या ह्या निजामाबाद पंढरपूर ह्या रेल्वेला सुद्धा संत शिरोमणी नरहरी महाराज एक्सप्रेस नामकरणाच्यासाठी सुद्धा साकडं मी त्यांना घालेल या ठिकाणी आपल्याला सांगते. मी अनेक ठिकाणी जात असते, अनेक सोनार बांधव मला भेटत असतात की ना हक ना विनाकारण पोलीस कधी कधी काही चोरीचे प्रकरण वगैरे आले तर आपल्या समाज बांधवांना त्रास देतात. आणि एक अनेक वर्षांपासून एक विश्वासार्हता आपल्या लोकांच्या आपल्या मग जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये प्रस्थापित केलेली आपण सर्वांनी, कारण आपल्याला समाजामध्ये एक वेगळं विशेष स्थान आहे. सोनं इतकं आज आज तर लाख लाख एक लाखी पण पार केलेली आहे सोन्याने एका तोळ्याच्या. आपण सोनार ह्या समाजावरती प्रत्येकाचा विश्वास आहे, कारण नेहमी प्रामाणिकपणे आपापला व्यवसाय करत आपापलं या ठिकाणी संसार उभं करण्याचं काम आणि ह्या देशाच्या जी डी पीमध्ये ह्या देशाच्या अर्थकारणामध्ये मोठा हिस्सा मोठा वाटा असल्याचं काम म्हणजे आपल्या सोनार समाजाचं आहे. आणि या समाज अनेक वर्षांपासून आपलं काम करत आहे, पण काही कारणास्तव कधी कधी काही वेगवेगळ्या विचाराची तपास यंत्रणेमधील अधिकारी असतील तर ते थोडी पिळवणूक करतात, अशा घटना माझ्यासमोर पण आलेल्या आहेत. पण त्यांना तेव्हाच सूचना सुद्धा दिलेल्या आहेत आणि यापुढे सुद्धा गृहमंत्री आपले मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्याच्या पदराने की काही गरज नसताना विनाकारण चार चारदा बोलवणं, आपण प्रामाणिक आपलं जे काही तपासामध्ये तपासाला आपण सहकार्य करत असतो तरी देखील काही लोक जाणीवपूर्वक टॉर्चर करतात, त्रास देण्याच्या भूमिकेतून काही लोक आपल्या अधिकाराचा वापर करतात, ह्याची जाणीव मला आहे. पण त्यांना सुद्धा कडक सूचना दिल्या जातील, जेणेकरून येणाऱ्या दिवसांमध्ये जर काही समजा चोरीचा माल आपल्याकडे आलाच तरी सुद्धा तपासामध्ये आपण सहकार्य नेहमीच ज्या पद्धतीने करत आहात त्याच पद्धतीने करत असाल आणि विनाकारण कोणी त्रास द्यायचा असेल तर ते सुद्धा खपवून घेतलं जाणार नाही. मुख्यमंत्री महोदयांच्या सुद्धा नेहमीच अशा सूचना असतात, म्हणून यावरती सुद्धा एकदा लक्ष केंद्रित करून मी आपल्या जिल्ह्यामध्ये सूचना दिलेल्याच आहे. कारण विनाकारण मला वाटतं पूर्णेची एक केस माझ्याकडे अशाच पद्धतीने आलेली आहे. मग तपास यंत्रणेने सुद्धा विनाकारण आपल्याला त्रास दिला जाणार नाही यासाठी मी लक्ष देत असते, पण आणखीन सुद्धा त्यांना सूचना देईल. पण ज्या काही आपण मागण्या आज संत शिरोमणी आपले नरहरी महाराजांच्या जयंती निमित्ताने मांडलेल्या आहेत, जो की आपल्या पाठ्यक्रमामध्ये एक धडा होता तोही धडा कमी करण्यात आला आहे, त्यासाठी सुद्धा मी पत्रव्यवहार करेल आणि फॉलोअप करून निश्चित श्री संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या जीवन पटावरतीचा जो आपला धडा आहे, आपल्या मुलांना सुद्धा आपले काय संसार संसार संस्कार काय विचार होते हे पुढच्या पिढीला सुद्धा कळाले पाहिजे, याच्यासाठी ते असणं आवश्यक आहे अभ्यासक्रमामध्ये, म्हणून तो इन्क्लूड करून घ्यावा. यासाठी जातीने लक्ष घालून पाठपुरावा करेन आणि लवकरात लवकर पुढच्या वर्षीच्या अभ्यासक्रमामध्ये हा इन्क्लूड होईल यासाठी मी प्रयत्न करेन. दुसरं मला या ठिकाणी निवेदन दिले की परभणी महानगरपालिका क्षेत्रात श्री संत नरहरी महाराज सेवा भवन संस्थेच्या कार्यालयासाठी जागा जागा उपलब्ध करून द्यायसाठी, त्यासाठी सुद्धा आत्ताच आयुक्तांना सांगून जिथे जागा तुम्ही बघितली असेल किंवा उपलब्ध असेल तर त्याचा ठराव तशा पद्धतीने घेण्याच्या मी सूचना देते आणि पुढच्या जयंतीच्या आधी यासाठी आपल्याला तरतूद कशी करता येईल तेही मी माझं स्वतःचं लक्ष घालून करून घेते, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि आज मोठ्या संख्येने समाज इथे जमलेला आहे जयंतीनिमित्त आणि सगळ्या समाजाला एक सांगू इच्छितो की आपल्या भारत देशाच्या आणि राज्याच्या प्रगतीमध्ये आपला खूप मोठा वाटा आहे आणि ह्याची जाणीव पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सोयींसाठी, आपल्या प्रगतीसाठी आणि आणखीन आपल्या ज्या काही अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी सातत्याने हे महायुतीचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार, डबल इंजिनचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार आपल्यासाठी इथं उपलब्ध आहे. आणि या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून सुद्धा तुम्ही ज्या काही अपेक्षा माझ्याकडून कराल त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आपण या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानते, अभिनंदन करते आणि जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते की दरवर्षी आपली जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली पाहिजे आणि संत शिरोमणी नरहरी महाराजांनी जो विचार दिलेला आहे तो विचार पुढे घेत पुढे घेऊन पुढच्या पिढींना सुद्धा या विचारांच्या वरती त्यांचं आयुष्य सुखकर करण्यासाठी आणि एक चांगल्या विचाराने पुढे घेऊन जाण्यासाठी या जयंतीच्या रूपाने आपल्याला प्रेरणा मिळत राहील एवढीच अपेक्षा व्यक्त करते, थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले या उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, आदरणीय आमचे चंद्रकांतजी डहाळे साहेब, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय अनिल भाऊ डहाळे, आमच्या जिल्हा प्रमुख आदरणीय अंबिकाताई डहाळे, उपस्थित असलेले सर्वांचं नाव काही घेता येत नाही, आता सर्वजण इथे उपस्थित झालेले मंदिरातले सर्व ट्रस्टी, उपस्थित असलेले बंधू भगिनी मातानो, आणि ज्यांना आज पुरस्कार मिळाला, अतिशय भरकमचा असा कार्यक्रम, विविध प्रकारच्या स्पर्धा असतील, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, त्यांना सगळ्याला आपण दूरदौर करण्यात आलेला आहे. त्यांना पुरस्कार वितरण करण्याचा कार्यक्रम आज इथं पार पाडलेला आहे. आणि या निमित्तानं खऱ्या अर्थानं समाजाचं जे योगदान आहे महाराष्ट्र घडवण्यासाठी, देश घडवण्यासाठी, ते कुठल्या प्रकारचं कमी नाही. म्हणून समाजाच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या सुद्धा शासन दरबारी मांडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न सुद्धा आपली मागणी अतिशय रास्त आहे आणि ती मागणी आम्ही निश्चित येणाऱ्या विधानसभेमध्ये तशा प्रकारची उपस्थित करू. आपल्याला चांगल्या प्रकारचं लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. शेवटी स्वतंत्र भारत देश असल्यानंतर सर्व जाती समाजातील लोकांना तिथं प्रतिनिधित्व मिळालं तर खऱ्या अर्थानं ते समाज राज्य मध्ये एक उंची प्राप्त झाली समाजाला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून सोनार समाजाच्या ज्या काही योगदान या देश घडवण्यासाठी, महाराष्ट्र घडवण्यासाठी आहे, त्यांना योग्य प्रतीचं प्रतिनिधित्व प्रत्येक पार्टीनं, प्रत्येक पक्षानं दिलं पाहिजे. आता परभणीमध्ये तर अंबिकाताईच्या मागं आम्ही खंबीरपणे उभा आहे, पण समाजानं सुद्धा खंबीरपणे उभा राहावं. येणारे महापौर हे अंबिकाताईच होतील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. शेवटी एक महिला असताना सुद्धा इतक्या धाडसीनं काम करतायत. निवडणुका असेल, जे काही व्या राजकीय व्यासपीठ नाही म्हणून मी व्यासपीठावर बोलणार नाही, पण समाजामध्ये काम करत असताना मध्यम शहरामध्ये इतकं संघर्ष करून एवढं मोठं साम्राज्य उभं करण्याचं काम त्यांनी समाजसेवेच्या माध्यमातून, म्हणून भविष्यामध्ये आपण त्यांचं योगदान विसरता कामा नये. आणि ज्या काही आपल्या मागण्या असतील ते निश्चितपणे आम्ही विधानसभेत मांडू आणि समाजाच्या मागणीला रास्तप्रमाणे न्याय द्यायचं काम सुद्धा आपण. म्हणून शासन दरबारी आम्ही सांगितलेलं आहे की महामंडळ स्थापन करून जमणार नाही, त्याला भरघोस असा निधी आपल्याला उभा करावा लागेल. मोठ्या जागोजागी प्रत्येक जिल्ह्याला त्याचं कार्यालय असलं पाहिजे, विभागीय कार्यालय असलं पाहिजे, त्यामध्ये चांगल्या प्रकारचे जे समाजसेवक आहेत त्यांच्या नियुक्त्या झाल्या पाहिजे आणि जे समाजामध्ये गोरगरीब लोक आहेत त्यांना स्कॉलरशिप सुद्धा सुरू झाली पाहिजे, शिष्यवृत्ती सुद्धा सुरू झाली पाहिजे. सोनार समाजातले सगळेच लोक काही श्रीमंत नाही, काही लोक गरीब सुद्धा आहेत. मग अशा लोकांना स्कॉलरशिप, त्यांना शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना ही शासनानं लागू केली पाहिजे, अशा प्रकारची सुद्धा आमची मागणी शासन दरबारी आहे. आणि भविष्यामध्ये निश्चित चांगल्या प्रकारचं काम या मतदारसंघामध्ये उभा करण्याचा प्रयत्न करू. या सभागृहाला सुद्धा मी चंद्रकांत दादाला आवाहन करतो की आपल्या या सभागृहाला लागेल तेवढा निधी आपण उपलब्ध करून देऊ. तुम्ही फक्त याचे कागदपत्राची पूर्तता झाली की माझ्याकडे या, तुम्हाला पन्नास लाख लागतील, एक कोटी रुपये लागतील, ते देण्याची जबाबदारी ॲज अ आमदार म्हणून मी तुमचा या निमित्तानं घोषणा करतो. आपण मला बोलवलं, आदर सत्कार केला त्याबद्दल आयोजकांच्या सर्व समाज बांधवांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल क्षमा मागतो आणि आपण मला आदर सत आदर सत्कार केला त्याबद्दल आयोजकांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो, थांबतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.